भारत देशाच्या लोकसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि आज आपण या निवडणुकीच्या संदर्भामध्ये पारनेर तालुक्यातील आळकुटी या गावामध्ये आलेलो आहे. आळकुटी गाव हे पारनेर तालुक्यामधलं शेवटचं गाव येत आहे आणि यानंतर पाडळी आणि पुढं पुणे जिल्ह्याची हद्द लागते आहे. तर विद्यमान आमदार निलेश लंके आहेत आणि विद्यमान खासदार सुजय विखे आहेत. आता लोकसभेसाठी काय होणार आहे? सुजय विखे तर त्यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे आणि त्यांच्या विरोधात कोण असा प्रश्न आज जनतेच्या पुढे आहे. तर आपण जनतेकडून जाणून घेणार आहोत की आता लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जनतेचा कल काय असेल. आपण आळकुटी या गावामध्ये आलेलो आहोत. दादा राम राम. सर, अं, काय वाटतंय आता लोकसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत, कसं वातावरण राहील, कोणाकोणात लढाई होईल?
आता सध्या तर अं, भरपूर अं, वातावरण दिसते टाईटमध्ये सगळ्यांचंच, कारण अं, भाजपचं पण तसंच आहे, निलेश लंकेंचं पण तसंच आहे. पण आता शेवटी जनता काय करेल याच्यावरती.
आता सुजय विखे यांची उमेदवारी तर जाहीर झालेली आहे, पण आता त्यांच्या विरोधात उमेदवार अजून जाहीर नाहीयेत.
अच्छा,
कोण असेल उमेदवार असं तुम्हाला वाटतं?
शक्यतो आता लंके साहेबांना आहेच देण्याचं चिन्ह चालूच आहे, त्याशिवाय त्यांनी एवढं हे नाही केलं ना.
जर लंके साहेब उभे राहिले तर आता याच्यामध्ये तर मतदारसंघ हा लोकसभेचा आहे, हा आमदारकी जर पाहायला गेले तर ती एका तालुक्याची येते, लोकसभा मोठी असती, लंके विजय होतील असं वाटतं का?
अच्छा, हो, शंभर टक्के. तर त्यांची कामं तशी आहे, त्यांचा प्र- प्रचार तसा आहे, अं, जनतेमध्ये संपर्क तसा आहे, तळागाळापर्यंत पोहोचलेला माणूस आहे, त्याच्यामुळे थोडंसं त्यांच्याविषयी लोक जनता जास्त विचार करू शकते ना.
पण आता निलेश हा
आणि आणि स- ज- सम- सम- समाजामध्ये थोडंसं नवीन माणूस कोणतरी नवीन चेहरा आलाच पाहिजे ना, असंही पण आहे ना याच्यामध्ये.
पण निलेश लंके तर आता सध्या अजित पवार गटामध्ये आहेत आणि ही जागा अजित पवार किंवा भारतीय जनता पार्टी यांच्या महायुतीमध्ये ही सुजय विखेंना गेली, मग लंके कुठून उभे राहतील
नाही ना, आज लंके साहेबांनी आता प्रवेश केला ना शरद पवार गटामध्ये, तुतारी या चिन्हाकडून चिन्हामध्ये प्रवेश केलेला आहे ना, मग त्याच्यामुळे त्यांना तिकडून अं, म्हणजे भेटणारच ना.
सुजय विखेच्या का कारकिर्दीबद्दल सांगा ना थोडं, कसं काय ते चांगलं आहे का?
हा, आता आता त्यांचं तर काम आता कसं आहे, शेवटी अं, जनता सांगायलाच ना आता तुम्हाला, आम्ही सांगण्यापेक्षा जनता सांगणार काम कसं आहे पुढच्या काळामध्ये.
तुम्हाला कसा अनुभव आला?
आता आम्हाला अनुभव येण्यापेक्षा आम्ही पण संपर्कात त्यांचं काय लय नाही ना, तेवढ्या पुढे तेवढं आहे बा, जास्त काही नाही. पण जास्त करून लंके साहेबांच्या संपर्कात जास्त आम्ही आम्ही पोच त्यांच्या पर्यंत पोहोचलेलो पण आहे ना, असे ना.
लंके निवडून येतील?
शंभर टक्के येणार.
खासदारकीला?
हो, खासदार गेला, आम्ही त्यांच्या पाठीशी.
पण जर असं झालं की निलेश लंके विरुद्ध सुजय विखे लढाई जर झाली तर काय होईल?
नाही, जास्त करून ती घासून होईल, एकशे टक्का घासून होईल.
का सुजय विखे चांगलं काम आहे.
आत
काम तसं क- आहे, पण गमत अशी का सर्व वाचला तर आतापर्यंत खासदार अं, एकच टर्म फक्त यशवंतराव गडाखाली होते, बाकी सगळं घराणं विखे घराण्याचंच खासदारकी राहिलेली दक्षिण नगरमध्ये. चार वर्ष शांत राहतात, पाचच्या पाच वर्षाला फक्त उद्घाटन करतात, कामं दाखवतात, बाकी दुसरं काय?
म्हणजे पहिले चार वर्ष येत नाहीत का?
चार वर्ष काहीच नाही. चार वर्ष काय असतं, पाच वर्षाला कामकाज झाले, इलेक्शन झाले, आचारसंहिता चालू, पुढं काय?
आता प्रबळ उमेदवार म्हणून लंकेचं नाव समोर येते, काय प्रतिसाद मिळाला?
हा, नाही, एकशे एक टक्का असून चांगला प्रतिसाद मिळणार, एकशे एक टक्का प्रतिसाद मिळणार, काहीच अडचण नाही येणार. आणि त्यांचा जनसंपर्क सुद्धा चांगला आहे, यंत्रणा चांगली लागू राबवली जाते, अतिशय चांगलं कामकाज आहे त्यांचं. पण आता थोडंसं लोकांना सत्तेत नसल्यामुळे थोडंसं कामं कमी असल्यामुळे लोकांना वाटतं कामं कमी त्यांची, पण एकशे एक टक्का माणूस काम सुई.
मग आता लंकेंनी जी भूमिका घेतली शरद पवार गटामध्ये जाण्याची अजित पवार सोडून, कसं पाहता तुम्ही?
हम्म. हा हा अतिशय चांगली भूमिका आहे. माझं तर वैयक्तिक मत आहे, अजित पवारांनी शरद पवारांना सोडायला नव्हतं पाहिजे.
आता लोकसभेची निवडणूक आहे, पारनेर तालुक्याची स्थिती कशी असेल, कोण उमेदवार असतील? सुजय विखे यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे, काय आपलं म्हणणं आहे?
नमस्कार, मी माझं नाव संतोष झिंजाड, मी गारखिंडी गावचा आहे. आणि या ठिकाणी जी तुम्ही जे म्हणताय उमेदवारी जाहीर झाली, सध्या तरी का नाव असं ऐकू येते का फक्त सुजय विखे यांचीच उमेदवारी जाहीर झाली दादा म्हणण्याप्रमाणे. अजून लंके साहेबांचं तर काही तळ्यात मळ्यात अजून अजून त्यांना पक्षच भेटला नाही अजून, म्हणजे त्यांना अजून तिथं थांबायचंय का नाही थांबायचं त्यांचं त्यांचं ते ठरवू शकतात. आमच्या गावात फक्त सध्या तरी फक्त नारळच फोडले गेलेले आहेत, अजून काम तर कोणतेच नाही. सध्या फक्त एका भिंत संरक्षण भिंतीचं काम दिलं त्याने मंजूर करून पाया खांडलाय, अद्याप आचारसंहिता लागली, आता काम होईल की नाही माहित नाही. एका पन्नास लाखाच्या केटेवेरीचा पाया खांडलाय, फक्त पाया खांडलाय, काम होईल की नाही माहित नाही. जलजीवन मिशनचं काम चालू आहे, ते सध्या अर्धवट आहे, होईल का नाही ते माहित नाही.
हे कोणाचं सांगताय तुम्ही,
हे सध्या दोन्ही दोन्ही माणसं नारळ फोडलं.
आमदाराचं की खासदाराचं?
लंके साहेबांनी अगोदर फोडला, नंतर सुजय विखेची माणसं आली त्यांनी पण नंतर फोडला. नक्की आम्हालाच काम संभ्रम पडलाय का नक्की हे काम करतोय कोण नक्की, म्हणजे विखे साहेब करतायत का लंके साहेब करतायत?
फक्त नारळ फोडतायत,
नारळ तर फोडले दोन्ही, मग आता काम तर कोणीतरी एकानेच केलं असतं, दोघे म्हणतात आम्हीच केलंय. आता आम्हालाच झालंय का नक्की मतदान विखेंना करावं का लंकेंना करावं, हा आमच्या मोठा मोठा पेच आहे सध्या.
काय करणार तुम्ही?
मला तर वाटतंय असं सध्याच्या परिस्थितीत असं वाटतंय की सगळ्यांनी असा विचार करावा पाहिजे प्रत्येक गावाने का मराठा आरक्षणाला साथ दिले पाहिजे. कारण झाले काय माहितीये का, या सगळ्यांनी फक्त वापरच करून घेतलेला आहे सगळ्या लोकांनी, म्हणजे सगळे राज्यकर्ते यांना काय आज नवीन जर उद्या कुठे एखादी ईडीची धाड पडली का त्यांना लगेच दुसरा गट झाला मोकळा झाला लगेच तिकडे जायला. जर तिकडे पवार साहेब तर अडचण आले का ते चला बीजेपी जाऊन त्यांचे चालत मिळून मिळत. आता पाठीमागे दोन महिन्यापूर्वी तुम्ही ऐकलं असेल का पवार साहेब त्यांच्या भेटीला गेले होते मोदी साहेबांच्या, झालं त्यांचं मला त्यांचं काय बातचीत झाली आपल्याला माहित नाही, पण त्यांचं कधी होते ऍडजस्ट, पण आपल्याला गाव पातळी फार मुश्किल वाटते.
तालुका पातळीवर कसं काय लंके साहेब?
सध्या तालुका पातळीवरती तर सगळे सगळीकडे त्यांचा आवाज निघतोय, म्हणजे आता तर मीडियाला तर दररोज त्यांच्याच बाईट्स असतात, म्हणजे त्यांचंच कार्य चांगलं चालू आहे, पण थोडं जड जाईल जराशी.
कारण हे झालं आईकडचा भाग. आपण हे सगळ्या भागाचा विचार, आपण एवढं मोठं नाही का सगळ्या ऑल ओव्हर दक्षिणचा विचार करणार आहे, पण ह्या भागात पारनेर तालुक्यात ते स्वतःचे इथले स्थानिक उमेदवार आहेत, स्थानिक असून म्हणजे त्यांना सपोर्टच करायला पाहिजे उलट. कारण स्थानिक आतापर्यंत ही वेळच आलेली नाही, आतापर्यंत ही वेळच आली नाही का पारनेरचा एखादा कार्यकर्ता ह्या लेवलपर्यंत गेलाय. कारण पाठीमागे तीन वर्षापूर्वी, दोन मागे वर्षापूर्वी आवटे साहेबांना तीन वेळेस ते निवडून आले, त्यानंतर त्यांना चान्स होता वर जाण्याचा, त्यांना चांगलं मंत्रीपद भेटलं असतं. पण आपलेच इकडचे खच्चीकरण करणारे माणसे आपल्याच माणसाचं खच्चीकरण करून त्यालाच खाली दाबतायत. म्हणजे याचा अर्थ असा होतोय काय माहितीये का, आपलीच लोक आपल्याला मारतात माहितीये का. त्याच्यामुळं मला असं वाटतंय ह्या वेळेस तरी बदल होणार आहे. लंके साहेबांच्या रूपाने होईल का कोणत्या रूपाने माहित नाही, सांगता येत नाही. मराठा आरक्षण सुद्धा माणूस लावू शकतो. आज जालन्यामध्ये अशी परिस्थिती आली का तिथं उमेदवारच द्यायचं नाही ठरलंय, ओनली फक्त मराठा आरक्षण. मग जर होऊ शकतं असं पण, आणि असंच बदल झाला पाहिजे. मी म्हणत नाही लंके साहेब येऊ द्या किंवा सुजय विखे येऊ द्या, पण बदल हा नक्की झाला पाहिजे.
निलेश लंके विरुद्ध सुजय विखे अशी लढाई होऊ शकते, आपलं काय मत आहे?
विखे पाटलांनी काही सुद्धा काम केलेलं नाही. फक्त एकदा आगडूला आले प्रचार करण्याचा, निवडणुकीला उभं राहण्याच्या आधी ते आले, पुन्हा काय आले नाहीत. त्यामुळे त्यांनी तालुक्यामध्ये काही लक्ष दिलं नाही आमच्या. काय चाललंय काय नाही, कुठं रस्ता आहे कुठं नाही आहे, काहीच नाही म्हणले. आज गारखेड रस्त्याचं काम इतकं दुर्लभ आहे, ज्याचं नाव ते जायचं जर म्हटलं तर दुसऱ्या माणसाला वाटतं कुठून दुसरीकडून लांबून जावा असं.
लोकांनी मतदान कसं काय केलं विखेंना?
लोक कोणला अहो घराणेशाही फक्त हो.
विखेंना
तुम्ही हा विचार नाही करते, घराणेशाही म्हणजे वडिला बाप्पा आजा पंजापासून चाललंय.
पण लोकांनी मतदान केल्याशिवाय होतं का?
मी काय म्हणतो तुम्हाला, आजा पंजानी केलं का नाही? बाळासाहेब विखे होते, त्यांचे वडील पण नंतर हे आले, नंतर त्यांचे नातू आले का नाही आले? बरोबर आहे का नाही? लोकांनी मतदान केलं म्हणजे बाकीचे राजकीय पक्ष यांच्या हे करायचं.
ठीक आहे, आजा पंचाची कर्तबगारी होती, सुजय विखेंची काय?
हा, त्यांनी काहीच नाही केलं.
मग आता काय होईल?
आता त्याचं काय सांग, अजून अजून कोणतं पारडं निश्चित नाही ना.
आता तुमच्या तालुक्याचे आमदार निलेश लंके लोकसभा लढवणार आहे असे चर्चा सुरू आहे, तुमचं कसं असणार आहे?
हा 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 हे लोकसभेला लढवलं चांगले. आमच्या तालुक्यामध्ये पहिल्यांदा खासदारकीला कोणतरी उभं राहिले तर काय म्हणणे तुमचं? मला सांगतो बोलून सगळेजण सगळे आहेत. खासदारकीला कुणीतरी विख्यांबद्दल कुणीतरी पाऊल उचललाय, आतापर्यंत कुणी पाऊल उचलला नाही. विखे म्हणलं का कुणी म्हणतो नको नको विखे, नको नको विखे. मग आता किंमत हा डिरिंग केली का हरकत नाही म्हणा.
मग निलेश लंकेने डेअरिंग केली का असं म्हणायचं का?
हा
मग आता मला सांगा की आता निलेश लंके अजित पवार गटात आहेत, मग प्रतिसाद मिळेल का?
हा आता अजित पवार गटात आहे का शरद पवार गटामध्ये आहे हे अजून कोणालाच माहित नाही.
शरद पवार गटात.
काय माहित तुम्हाला?
पक्ष सोडून निलेश लंकेला प्रतिसाद मिळेल असं म्हणते,
म्हणजे निलेश लंके जिकडं असतील ना तिकडं पूर्णपणे प्रतिसाद आहे.
असं का?
माणूस प्रत्येक फक्त माणूस पाहतो. लक्षात विषय आला का तुमच्या? प्रत्येक फक्त माणूस पाहतो, सध्या पक्ष नाही पाहत कुणी आता सध्या. असा विषय.
निलेश लंके विजय होतील.
हा,
खासदारकीला विखेंच्या विरुद्ध
खासदारकीला. हा.
आपण सुजय विखेंना मागच्या पंचवार्षिकला सगळ्या लोकांनी संधी दिलेली होती, परंतु संधीचं त्यांनी सोनं करू शकले नाही.
आणि निलेश लंके उभे राहिले, सुजय विखे उभे राहिले तर कोणाला मतदान होईल?
शंभर टक्के येणार साहेब,
शंभर टक्के निलेश लंके येणार.
येणार.
दादा, तुमचं नाव काय?
रावसाहेब बदे.
काय वाटतं तुम्हाला,
बीजेपी सरकार नको आहे साहेब आपल्याला.
का नको?
त्याचं कारण असं का शेतकरी मुलांनी दोन दोन चार चार लाख रुपये कर्ज काढून लाख लाख रुपयाच्या गाया घेऊन जेवढं केलंय त्या दुधाला बाजार भाव नाही. प्लस त्याच्यानंतर पोरांनी कांदे लावले का याला पण बाजार नाही. का दक्षिण मतदारसंघात निलेश लंके आमचे नेते जे उभे राहते त्यांच्या मागं आमची पारनेर तालुका असेल, नगर जिल्हा असेल, आम्ही पूर्ण ताकदीने त्यांना निवडून देणार आहे. आणि परमेश्वर जवळ एवढी विनंती आहे का परमेश्वरा, निलेश लंके हा सर्वसामान्याचा नेता आहे, त्याच्यामुळे निलेश या निलेश निलेश लंकेंना ना
सर्वसाधारण माणसाच्या कोणत्या कार्यक्रमात दाखवा. सुजय विखे हा असा कोणत्या माणसाच्या कार्यक्रमात आला बाबा, दसक्रियाला किंवा कधी काय ऍक्सिडेंट झाला असा कार्यक्रमात आहे का? तसं लंके साहेब एक काय क्षणामध्ये तिथे हजर होतात.
गोरगरिबाचा नेता म्हणजे निलेश लंके.
नेता म्हणून समजला जातो.
गोरगरिबाचा लोकनेता जे आहे, जे पद त्यांना त्यांना आहे, ते गोरगरिबाचा नेता निलेश लंके आहेत. त्यांना कोणत्याही पक्षात उभं राहू कसं राहू दे, आम्ही निलेश लंकेला निवडून देणार आणि ह्या बदल नक्कीच करणार आहे आम्ही. आमची पारनेर तालुका जनता हा निर्णय नक्की करणार आहे.
ताई, तुम्हाला काय वाटतं? बोल तुम्ही, बोल.
काय आता सुजय विखे का नकोय?
सुजय विखे नको असं आमचं काही दुमत नाही. आमचं म्हणणं आहे भाजप विरोधी. सुजय विखेंचं वर्चस्व काय आहे आजपर्यंत? घराणेशाही, स्वतःचं वर्चस्व काय? निलेश लंके हा व्यक्ती सर्वसामान्य कुटुंबातील एक स्वतःच्या कर्तृत्वावरती वरती आलेला आहे. मला काय म्हणायचं, आपण इतक्या वर्षे विखेंना ओळखतो, बरोबर? तर विखेंनी या नगर दक्षिणेसाठी काय केले? ते उत्तरेचे, पण उत्तरेला केवळ मतदारसंघ हा आरक्षित असल्यामुळे त्यांना इकडे दक्षिणेला येण्याची वेळ आलेली आहे. जर उद्याच्याला तिकडचा मतदारसंघ तो ओपन झाला तर ते तिकडे जाणार, तर आम्हाला इकडे आमचा हक्काचा माणूस कोण? तर त्यासाठी निलेश लंके हा माणूस आम्हाला योग्य वाटतो. आणि दुसरी गोष्ट तर सुजय विखे यांचा यांच्याशी आम्हाला संपर्क करायचं म्हटलं तर आम्हाला ते शक्य नाही. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर नाही किंवा त्यांच्या कुठल्याच प्रकारची आम्हाला मदत होत नाही. निलेश लंके हा व्यक्ती असा आहे की त्याचा नंबर हा सर्वसामान्य व्यक्ती काय प्रत्येकाचा. आत्ता बी माझ्याकडे निलेश लंके साहेबांचा नंबर आहे, आत्ता बी फोन केला तरी एनी टाइम उचलणार, काय अडचण आहे काय नाही समजून घेणार, त्याच्यावरती सोल्युशन काढणार.
निलेश लंके चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस आपल्या बरोबर.
वैयक्तिक मा मला वैयक्तिक निलेश लंके साहेबांचा मला स्वतःला वैयक्तिक अनुभव आहे का मला ज्यावेळेस अडचण आली त्यावेळेस मी त्यांना कॉल केला तर लगेच त्या प्रॉब्लेमचं त्यांनी सोल्युशन काढलेलं आहे. तर मला काय म्हणायचं आहे का निलेश लंके आणि सुजय विखे या दोघांमध्ये जर अं, साम्य केलं तर न- निलेश लंके नक्कीच कमजोर आहे. कमजोर कशाने आहे तर आर्थिक बाबतीत, पण जनसंपर्क बघितला तर निलेश लंके हे सुजय विखेंना कधीच आवरू शकत नाही. पण दुसरी बाब अशी आहे का विखे म्हणतात का आमची यंत्रणा आमची यंत्रणा, आणि तुमची यंत्रणा पण तुमची यंत्रणा पण काय आहे ती यंत्रणा नेमकी? हा तुमची यंत्रणा आहे तुमच्या जवळ, बरोबर. पण आत्ताची ही जी निवडणूक आहे तर ही निवडणूक सर्वसामान्यांनी हाती घेतलेली आहे. त्याच्यामुळे ह्यावेळेस नगर दक्षिणेचा आम्ही नक्कीच अं, बदल करणार आणि सुजय विखेंना त्यांची जागा दाखवणार.